नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं शुभांगीज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला आता दिसतच असेल ही लगबग आमची चाललेली आहे. आज आता वन डे ट्रिप, त्यामुळे ही गडबड सुरू झालेली आहे. गाडीत बसायची सगळ्यांची तयारी सुरू झालेली आहे. पहिल्यांदा आपण गगनबावडा घाटाच्या निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घेणार आहोत आणि नंतर आपण इतिहासाने नटलेलं पन्हाळा किल्ला पाहणार आहोत. ट्रिपची सुरुवात आपण गणेशाच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने करणार आहोत आणि मस्त आपली एनर्जेटिक ट्रिप सुरू होणार आहे. चला तर मग एन्जॉय.
Good morning. सगळ्यांनी छत्र्या घेतल्या का?
अशी धमाल मस्ती करत ट्रिपला सुरुवात झालेली आहे.
उंदीर मामा की जय. त्याच्या खाण्यापिण्याची कोणाकडे कोणाकडे?
चला, आम्ही आज चाललेलो आहे आता गगनगिरी गडावरती. Hello guys, good morning.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी हरे हरे. छत्रपती शिवाजी महाराज की.
हसत खेळत आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि देवाची गाणी लावून आम्ही सुरुवात केलेली आहे प्रवासाला. हे गाणं लागल्यावर मला असं सुचलं की प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी आहे, म्हणून मी आम्ही असं हे शूट केलं आणि छान वाटलं. आणि आता मुलांच्या आवडीची गाणी तर पाहिजेच, मुलांची गाणी चालू केली आणि धमाल सुरू झाली.
गाणी गात, धमाल करत, निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. आणि जसजसं पुढे जाऊ तसं गगनबावड्याच्या जवळ जाऊ तसं निसर्ग इतका सुंदर दिसायला लागला ना, खूपच छान वाटत होतं. गगनगिरी गडावर जात असताना आम्हाला एक प्रतिकृती दिसली, एक छान कलाकृती दिसली. दगडामध्ये गणपती असं दिसतंय, म्हणजे आपण म्हणतो ना दगडातही देव दिसतो, तसं कोणाला तरी त्यात दिसलेला आहे गणपती आणि त्यांनी ते चित्र असं रंगवलेलं आहे, त्यामुळे तो छान उठून दिसतंय. आणखीन थोडं वर गेल्यानंतर आम्हाला इतकं निसर्गाचा सुंदर नजारा दिसतोय आणि लांबून हे गगनगिरीचं मंदिर आपल्याला दिसतंय आहे. आपण त्याच्या जवळ चाललो आहोत. गगनगिरी गडाची थोडक्यात माहिती सांगायची तर समुद्रसपाटीपासून याची उंची सहाशे एक्क्याण्णव मीटर आहे. इथे सर्वाधिक पाऊस पडतो. इथे पडणारा तुफान पावसामुळे ना इथे त्यामुळे निसर्ग एकदम हिरवागार असतो. आपण आता गगनगिरीच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि आता आमचे सगळे मेंबर खाली उतरत आहेत. हे सगळ्यात मोठी बहीण माझी, ही माझी दोन नंबरची बहीण, ही तीन नंबर, अरे सिक्वेन्सनेच उतरत आहेत. ही माझ्यापेक्षा लहान बहीण, ही माझी वहिनी, हे माझं बाळ, ही माझी मुलगी, ही माझी मोठी वहिनी, ही तिची मुलगी आणि ही सगळी अशी गँग आहे. आणि ही मी, ही चिल्लर पार्टी मागून येते. आम्ही आता गगनगिरी गडाच्या पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. जवळजवळ एकशे ऐंशी पायऱ्या आहेत तिथे आणि आम्हाला चढायला काही एवढासा त्रास नाही झाला, कारण वातावरण बघू शकता तुम्ही, इतकं असं ढगाळ झालेलं आहे, त्यामुळे आम्हाला एकदम पायऱ्या चढायला मजा आली एकदम. आम्ही फोटो काढत धमाल मस्ती करत वरती चढलो. वरती गेल्यानंतर आरती चालूच होती. तिथे गेल्यानंतर ना इतक्या छान वेगवेगळ्या मूर्ती आहेत, वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्ती आहेत तिथे, त्याचं दर्शन घेतलं आम्ही. आतमध्ये गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतलं, गुरुदेव दत्तांचं दर्शन घेतलं. असं म्हणतात की गगनगिरी महाराज हे गुरुदेव दत्तांचे अवतार आहेत. गडावरती आम्ही फिरलो, सगळ्या देवी देवतांचे दर्शन घेतलं आणि वरती गेलो. वरती छान त्यांचं घोड्यावर स्वार अशी मोठी अशी प्रतिकृती आहे. ते झाल्यानंतर आम्ही प्रसाद घेतला. तिथे साडेबारा वाजता रोज महाप्रसाद असतो, तिथे आम्ही प्रसादाचा आनंद घेतला आणि आम्ही परत खाली उतरायला निघालो. पण खाली उतरताना इतका निसर्ग छान दिसायला लागला, आणखीनच सुंदर दिसायला लागला.
आपण कुठे फिरायला गेलो आणि फोटो नाही काढले असं होणारच नाही. त्यामुळे आम्ही खाली उतरत उतरत प्रत्येक स्पॉटवरती फोटो काढत मस्त मजा करत आम्ही खाली उतरलो. गगनगिरी गडावरती भाविकांसाठी भोजनाची पण सोय आहे आणि राहण्याची पण सोय आहे. आणि सकाळी तिथे पहाटे ना पावणे सहा वाजता काकड आरती असते, एक वाजता आरती होते, त्यानंतर महाप्रसाद सुरू होतो. कधीही तुम्ही गेलात तर तिथल्या महाप्रसादाचा नक्की आनंद घ्या. गडावरून खाली उतरल्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्हाला तिथे एक बावडेकरांचा वाडा, ऐतिहासिक वाडा तिथे आम्हाला वाटेतच लागला. त्यामुळे आम्ही म्हटलं तोही पाहून जाऊया. तिथे आता त्यांनी म्युझियम केलेलं आहे. हा वाडा बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल की हा आपण हा वाडा कुठे बघितला आहे. बरोबर, पछाडलेला चित्रपटामुळे हा वाडा खूप प्रसिद्ध झाला आहे. हा वाडा सकाळी दहा ते साडेपाच या वेळेत म्युझियम रूपात प्रेक्षकांना दाखवण्यात येतो. रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांनी हा वाडा बांधला. कोल्हापूर संस्थानचे बरेच वर्ष प्रधान म्हणजेच अमात्य म्हणून त्यांनी काम केले. त्या काळातील सर्व वस्तू त्यांनी ह्या वाड्यामध्ये म्युझियम रूपात ठेवलेले आहेत. तुम्ही जरूर ह्या वाड्याला भेट द्या. आणखीन खूप मराठी, हिंदी चित्रपटांचे शूटिंग ह्या वाड्यामध्ये झालेलं आहे. पूर्ण वाडा बघून झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि मस्त मध्ये फोटोशूट केले आणि आम्ही पन्हाळगडाच्या दिशेने निघालो. तिथून बाहेर पडलो आणि आम्ही निघालो पन्हाळगडाकडे. तिकडून जाताना आम्हाला सगळ्यांनाच भूक लागली होती खूप. मग आम्ही वाटेतच तिथे थांबलो आणि मस्त मध्ये पेटपूजा केली.
एवढ्या पाव, दहा रुपये एवढा पाव. चला, तुम्हाला किती? एक काम करा, हे तुम्ही वाटून घ्या, हे घ्या हातात.
गरम गरम वडापाव आणि चहाने ना तर एकदम मजाच आणली. आम्ही चहा वडापाव घेऊन पुढे निघालो प्रवासासाठी आणि पुढे एकदम सर्वांना एवढी एनर्जी आली ना, परत आमची दंगामस्ती, गाणी, धमाल चालू झाली. तुम्ही बघा पुढे.
चाय बोलो चाय.
गाणी गात डान्स करत आम्ही पन्हाळगडावर पोचलो. पन्हाळगडावर पोचल्यावर आम्हाला फक्त एकच करायचं होतं. तिथं एक नवीन शो सुरू झाला आहे, थर्टीन डी थर्टीन डी म्हणून. म्हणजे त्या शोमध्ये आपल्याला पन्हाळगड किल्ला कसा जिंकला हे आपल्याला त्याच्यातून दाखवतात ते. आम्ही दरवर्षी जातो, दरवर्षी आम्ही पन्हाळा किल्ला सगळा फिरून बघतो आणि खातो पितो येतो. पण ह्यावेळी एक नवीन तिथे एक स्पॉट झालेला आहे. हा बघा, इथं नवीन ही बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे. तिथे आपल्याला थर्टीन डी शो बघायला मिळतो. हा प्रत्येकाने जरूर बघावा. थ्री डी शो आपण बघितला आहे, हा थर्टीन डी आहे, म्हणजे किती इफेक्ट असणार आहेत बघा त्याच्यामध्ये. आम्हाला साडेसातच्या शोची तिकीटं मिळाली. वेळ होता थोडा म्हणून आम्ही तिथे मग मस्तमध्ये फोटो सेशन केलं. या शोमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद यांनी त्यांच्या मावळ्यांनी केलेला पराक्रम, इतिहास अगदी थर्टीन डी इफेक्टमध्ये खूप छान प्रकारे दाखवला आहे. खूपच माहितीपूर्ण आणि रोमांचक असा हा शो आहे. सर्वांनी आवर्जून बघावा असं मला वाटतं. ह्याचं तिकीट प्रत्येकी दीडशे रुपये आहे आणि अगदी वीस ते पंचवीस मिनिटाचा हा शो आहे, पण खूप छान आहे, बघण्यासारखा आहे. प्रत्येक किल्ल्यावरती हे असा प्रोजेक्ट करायला पाहिजे, म्हणजे प्रत्येक किल्ल्याची माहिती, म्हणजे तो गड कसा जिंकला, तो किल्ला कसा काबीज केला महाराजांनी, त्याची माहिती पूर्ण ह्या शोमार्फत सगळ्यांना मिळाली की आपला इतिहास हा प्रत्येक छोट्या छोट्या मुलांपर्यंत, लहान मुलांपर्यंत, सगळ्यांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे हा प्रोजेक्ट फार छान आहे, मस्त आहे हा. पन्हाळा किल्ल्याला चार चांद लागले ह्या थ्री डी थिएटरमुळे. पन्हाळ्यावर गेलो आणि ह्या राईड नाही केल्या असं कधी होणारच नाही. आम्ही दरवर्षी जातो आणि ह्या राईड्सवरती मस्त एन्जॉय करतो.
खूप छान छान आहे तिथे एन्जॉय करण्यासारखं. लंडन बस आहे, ह्या छोट्या छोट्या ट्रेन आहेत. पूर्ण पन्हाळ्याचे एक दोन आपल्या तिथले मार्केटचे दोन तीन राऊंड मारतात आपल्याला. पूर्ण पन्हाळा आम्ही असं ह्या बसमधून फिरल्यानंतर आता संध्याकाळ झालेली, बरोबर आठ साडेआठ झालेले, त्यामुळे आता सगळ्यांना भूक लागलेली आणि आम्ही आता पन्हाळ्याला गेलो आहे आणि पिठलं भाकरी दही धपाटा नाही खाल्ला असं होत नाही. त्यामुळे आम्ही सगळेजण, हे बघा, आम्ही सगळेजण वाट बघत बसलो आहे आता पिठलं भाकरी आणि दही धपाट्याची. आणि वातावरण इतकं थंड होतं ना, सगळे गारटलेत बरं का. सगळ्यांनी स्वेटर घातलेत, स्कार्फ बांधलाय, कारण पन्हाळ्यावरती एकदम पावसाळी वातावरण झालेलं होतं आणि वरती हवा जास्त असते. हे बघा, दही, कांदा, लोणचं, खरडा असा हा मेनू इथे प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला बघायला भेटेल. आम्ही मस्त स्टार्टर भजी, कांदा भजीची ऑर्डर दिलेली आणि दही धपाटा कोणी मागवलेला, कोणी पिठलं भाकरी मागवलेलं. आणि ह्या ह्या स्टॉलवर आम्ही दरवर्षी जातो, आमचं हे फिक्स ठरलेलं आहे.
ह्या थंडगार वातावरणात गरम गरम पिठलं भाकरी आणि दही धपाटा खायची मजाच काही और आहे. सगळेजण वाट बघत बसलेत बरं का, कधी गरम गरम पिठलं भाकरी आणि दही धपाटा आपलं पुढ्यात येते आणि कधी एकदा आम्ही ताव मारतोय असं झालंय सगळ्यांना.
पन्हाळ्यावरचं पिठलं भाकरी आणि दही धपाटा म्हणजे अगदी स्वर्गसुख. असो, तुम्ही असा एक दिवसाचा ट्रिप प्लॅन करू शकता. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही आमची ट्रिप कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये असा शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, thank you and bye bye.